ऑलिम्पिक आणि इतर आंतरराष्ट्रीय खेळांमध्ये एकाच वेळी दोन खेळांमध्ये खेळणारे अष्टपैलू खेळाडू आपणाला पाहायला मिळतात. तसेच सांगलीमध्ये झालेल्या कुस्ती आणि जुडो या दोन वेगवेगळ्या खेळांमध्ये मिरजेच्या कृष्णा कोटकरने बाजी मारली आहे. मिरज येथील 17 वर्षीय अष्टपैलू खेळाडू पैलवान कृष्णा कोटकरने दिनांक 14 व 15 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या जिल्हास्तरीय कुस्ती आणि जिल्हास्तरीय शालेय जुडो स्पर्धा या दोन्ही खेळांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून दोन वेगवेगळ्या खेळांमध्ये यश संपादन केले आहे. 14 सप्टेंबर रोजी सांगली येथे झालेल्या जिल्हास्तरीय शालेय जुडो स्पर्धेमध्ये 92 किलो वजन गटामध्ये पैलवान कृष्णा कोटकरने सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या विजयामुळे त्याला राज्यस्तरीय जुडो चॅम्पियनशिपमध्ये सांगलीचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली असून राज्यात आणि नॅशनलपर्यंत सांगलीचे नाव गाजवण्याची जबाबदारी त्याच्यावर आली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ पुणे आयोजित राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतही उत्कृष्ट कामगिरी करून त्याने सांगली जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक पटकावला आहे. पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातील निवड प्रक्रियेसाठी ही स्पर्धा येथील वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली येथे पार पडली. 87 किलो वजन गटामध्ये स्पर्धा करत कृष्णाने अंतिम फेरी गाठली व या अटीतटीच्या कुस्तीमध्ये दोन्ही पैलवानांनी उत्कृष्ट खेळाचे सादरीकरण करत सांगलीच्या कुस्ती शौकीनांना नेत्रदीपक आनंद दिला. फक्त एक गुणाच्या फरकाने या कुस्तीचा अखेर झाला. कुस्ती मॅटवर आपली ताकद आणि दृढ निश्चय दाखवून कृष्णाने जिल्ह्यात दुसरे स्थान मिळवले. पैलवान कृष्णा कोटकर हा कोरे तालीम मिरज येथे मातीतील कुस्ती व दिग्विजय कुस्ती केंद्र बेडग येथे मॅटवरील कुस्ती व जुडोचा सराव करत आहे आणि त्याच्या या यशाचे श्रेय वस्ताद मलगोंडा पाटील, पैलवान युवराज पाटील कोरे तालीम मिरज आणि वस्ताद भीमराव शिंदे, पैलवान सचिन शिंदे व पैलवान नितीन शिंदे बेडग यांना दिले आहे. कृष्णाने आपल्या विजय आपले पालक आणि मार्गदर्शक यांना समर्पित करत त्यांची मनापासून कृतज्ञता व्यक्त केली. कृष्णाच्या कुस्ती आणि जुडो या दोन्ही खेळातील अष्टपैलू कामगिरीने त्याला एक उगवता खेळाडू बनवले आहे आणि त्याचे सर्व खेळप्रेमी त्याची राज्यस्तरावर होणाऱ्या जुडो चॅम्पियनशिपची आतुरतेने वाट पाहत आहेत व त्याला शुभेच्छा देत आहेत.